Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन, सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रविवारी शहापूर तालुक्यात येत आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता पृथ्वीक प्रताप आणि अभिनेत्री शिवाली परब. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामविकासाला चालना देण्यासाठी रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता ग्रुप ग्रामपंचायत भावसे खोस्ते आयोजित कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्यातील मौजे भावसे येथे येत आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता पृथ्वीक प्रताप आणि अभिनेत्री शिवाली परब. तरी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी BH Rathod यांनी केले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.